श्याम रंग त्याचा, बासरीचा सूर, राधेच्या प्रीतीचा तो अनोखा पूर, धर्म, नीती, प्रेमाचा तो मार्गदर्शक. आज आहे जन्म त्याचा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सुंदर पर्व. नमस्कार, मी राधिका जाधव, DISHA NEWS मराठीवर तुमचं स्वागत करते. आज आपण बोलतोय श्रीकृष्ण जन्माष्टमी विषयी, पण केवळ परंपरेपुरती नाही, तर भगवान श्रीकृष्ण यांचा जीवन दृष्टिकोन आणि विचार समजून घेण्यासाठी. महाभारताच्या युद्धात त्यांनी कधीही प्रत्यक्षपणे शस्त्र उचलले नाहीत, पण तरीही प्रत्येक निर्णायक क्षणात त्यांची भूमिका केंद्रस्थानी होती. अर्जुनाला रणभूमीत गीतेचा उपदेश करताना भगवान श्रीकृष्णांनी केवळ युद्धाचे नव्हे, तर जीवनाचे तत्वज्ञान दिले. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा नको, ही शिकवण आजही प्रत्येकासाठी तितकीच उपयोगी आहे. आज अनेकांना माहिती नाही की भगवान श्रीकृष्णांनी 16,100 स्त्रियांसोबत विवाह का केला होता. तर त्या स्त्रिया राक्षसांच्या बंदिवासातून मुक्त झाल्या होत्या आणि समाज त्यांना नाकारत होता. भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्याशी विवाह करून त्यांना सामाजिक प्रतिष्ठा दिली. ही त्यांच्या विचारशील आणि मानवतावादी दृष्टिकोनाची ठळक साक्ष होती. राधा आणि भगवान श्रीकृष्ण यांचं नातंही केवळ प्रेमापुरतं मर्यादित नव्हतं. त्या नात्यामध्ये समर्पण, भक्ती आणि आत्मिक शुद्धता होती. त्यांनी कधीही विवाह केला नाही, तरीही आज राधेकृष्णा असं एकत्र नाव घेण्यामागचं कारण हेच की त्या नात्याचं रूप देहाच्या पलीकडचं होतं. भगवान श्रीकृष्ण हे श्यामवर्णी होते, पण त्यांचं तेज इतकं प्रखर होतं की त्यांच्या रूपाकडे पाहताना रंग विसरून जावं. त्यांनी जगाला सौंदर्याची खरी व्याख्या शिकवली, ज्यामध्ये तेज, विचार आणि करुणा यांचा संगम होता. आज जन्माष्टमीच्या निमित्ताने त्यांना केवळ एक देव म्हणून नव्हे, तर धर्म, नीती, प्रेम आणि समर्पण यांचा मूर्तिमंत आदर्श म्हणून स्मरावं. मी राधिका जाधव, DISHA NEWS मराठीवरून तुम्हा सर्वांना भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त हार्दिक शुभेच्छा देते.